Maharashtra राज्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी छत्रपती शिवरायांबाबत चुकीचे विधान केल्यानं तीव्र पडसाद देशभर उमटलेले असल्यामुळे माहूर तीर्थक्षेत्रावरही शिवप्रेमींच्या दुखावलेल्या भावनांचा उद्रेक झाला.
होत असलेले आक्षेपार्ह विधानार्थ आम्ही आज रास्ता रोको करत आहे.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने शहरातील महात्मा ज्योतिबा फुले चौक येथे सकाळी 6 वाजताच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
या रास्ता रोकोमध्ये एक प्रमुख मागणी आहे.
देशाची अस्मिता असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या बाबतीत व इतर महापुरुषांच्या बाबत वारंवार चुकीच्या पद्धतीने भाष्य करून महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातील शिवभक्तांच्या भावना दुखविणारे महाराष्ट्राचे विकृत मनोवृत्तीचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची महाराष्ट्राच्या राज्यपाल पदावरून तात्काळ बडतर्फी करण्याच्या मागणीसह भारतीय जनता पक्ष या राजकीय पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी व भारतीय जनता पक्षाचे नेते जालनाचे खासदार रावसाहेब दानवे, भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रसाद लाड यांनी सुद्धा शिवरायांबाबत चुकीचे विधान केल्याने शिवप्रेमी नागरिकांनी जाहीर निषेध केला.
राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना तात्काळ राजीनामा घेण्यात यावा व जे भाजपवाले जे नेते वादग्रस्त वक्तव्य करतात छत्रपती शिवाजी महाराज विषयी, त्यांच्यावर तात्काळ कोणतीही कार्यवाही आजपर्यंत झालेली नाही आहे. ती तात्काळ कार्यवाही व्हावी एवढी आमची मागणी आहे. कारण आमच्या सर्वसामान्यांच्या भावना ज्या आहेत एकदम अशा निचाडे झालेल्या आहेत.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश जाधव, तालुकाध्यक्ष विशाल शिंदे, शिवसेना शिंदे गटाचे विनोद पाटील, प्रवीण पोटेकर, अमोल शिंदे, अमोल कदम, बाला टनमने, अमोल कदम, आगा खान, सुग्रीव कदम, शुभम गादेवार, अभि खंदारे, प्रसाद पाऊलबू आदींसह संभाजी ब्रिगेडचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
त्यामुळे तात्काळ यांची एक तर निलंबन व्हावं किंवा याच्यावर कार्यवाही यांची एवढी आमची मागणी आहे. या मागणीतून आम्हाला एक याच्या विषयातून, या वक्तव्यातून आमच्या आम्हाला कळते की भाजपचा चेहरा हा महाराष्ट्रासमोर खरा आलेला आहे. जाणून बुजून वक्तव्य करायचे आणि त्यांना पाठराखण करायचं आहे.
या आंदोलनास प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव डॉक्टर निरंजन केशवे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, जयकुमार अडकिने यांनी जातीने उपस्थित राहून काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पाठिंबा दिला.
गृहमंत्री सुद्धा यांना काही कोणतीही तात्काळ हे देत नाही आहे, संधी देत नाही, दिसत नाही आहे. मुख्यमंत्री सुद्धा पाठराखण करताना दिसत आहे. त्यामुळे आम्ही यापुढे सुद्धा निषेध करून रास्ता रोको करून आम्ही निषेध करत आहोत.
दत्तजयंती यात्रेच्या निमित्ताने माहूरगडावर आलेल्या असंख्य भाविकांनी सुद्धा या रास्ता रोको आंदोलनाचे समर्थन करून राज्यपाल कोश्यारी यांना बडतर्फ करण्याची मागणी राष्ट्रपतींकडे करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाकडून पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक Shridhar Jagtap, police head constable Gangadhar Khamankar, police constable Gajanan Ingale यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, माहूर.